मराठा समन्वयक मुंबईकडून जालन्यातल्या अंतरवाली सराटीकडे रवाना झालेत. मराठा समाजाचं हे शिष्टमंडळ आहे जे Manoj Jarange Patil यांची आज भेट घेणार आहे. मुंबईतील मोर्चाच्या नियोजनावर या भेटीदरम्यान चर्चा होणार आहे आणि आजच मोर्चासाठीच्या मैदानाची सुद्धा निवड होण्याची शक्यता आहे. आझाद मैदान, शिवाजी पार्क किंवा बीकेसी मैदान कोणतं निवड नेम कोणती निवड नेमकी Manoj Jarange Patil सभेसाठी करतायत हे बघणं महत्त्वाचं असेल. तिन्ही मैदानांची पाहणी यापूर्वीच करून गेलेले आहेत Manoj Jarange Patil यांची टीम, त्यामुळे आज नेमकं काय ठरतंय हे बघावं लागेल.
अमोलजी, आपण आता इथून निघताय, अंतरवालीला जाणार आहात. नियोजन काय, म्हणजे नेमकं कोणत्या गोष्टींवर चर्चा होणार आहे, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे? Manoj Jarange Patil यांनी बोलावलेलं आहे, काय गोष्टी ठरणं अपेक्षित आहे?
अपेक्षित असं काही नाही, वीस तारखेला ते येणार आहेत हे ठरलेलं आहे. मुंबईमध्ये आल्यानंतर, कारण आपण पाहिलं असेल फक्त चौदा ऑक्टोबरला ज्यावेळी महाराष्ट्रातला मराठा तिथे आला त्यावेळी साधारणतः दिन दीड करोड लोक तिथे आले होते आणि गावसारख्या ठिकाणी एवढी भयानक परिस्थिती तयार झाली होती की सोळा किलोमीटरपर्यंत राम रांगा लागल्या होत्या, लोक चालत होते. आणि ती परिस्थिती मुंबईमध्ये येणारा समाज जो आहे तो दीड करोडपेक्षा कैक पटीने जास्त असेल आणि असा समाज मुंबईमध्ये ज्यावेळी येणार त्यावेळी मुंबईची परिस्थिती कशी असेल हे आपण कल्पना न केलेलीच बरी. त्यासाठी त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, कशा पद्धतीने आपल्याला पुढच्या आखणी केली पाहिजे, कारण ज्यावेळी मुंबई मोर्चा अठ्ठावन्न मुख मोर्चा झाले त्यातला शेवटचा मोर्चा मुंबईमध्ये झाला होता आणि मुंबई मोर्चा झाल्यानंतर आपण परिस्थिती बघितली असेल, मुंबई पूर्णपणे संपूर्णपणे भगवी झाली होती, चालायला लोकांना जागा नव्हती, अशी परिस्थिती होती. आणि आता जो आलेला समाज आहे तो त्याच्यापेक्षा कैक पटीनं अधिक असणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मग मुंबईचं नियोजन कसं असलं पाहिजे, कशा पद्धतीने झालं पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टी त्यामध्ये आम्ही स्वतः त्या मुंबई मोर्चाची जबाबदारी आमच्याकडे असल्यामुळे त्या गोष्टी बघितलेल्या आहेत, कशा पद्धतीने लोकांना पाण्याची सोय असेल किंवा टॉयलेट्सची व्यवस्था असेल, ह्या प्रामुख्याने ज्या काही दोन तीन ह्या आहेत त्या कशा पद्धतीने अरेंजमेंट केली पाहिजे त्याच्यावरती सविस्तरपणे चर्चा उद्या होणार आहे आणि त्यासाठीच आम्ही तिथे चाललेलो आहोत.
आता उपसमितीची जी बैठक झाली त्याचा तुम्ही उल्लेख केला, आज बैठक झाली, स्वतः Manoj Jarange Patil व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते आणि ती बैठक न्यूज चॅनल्सद्वारे सगळ्या महाराष्ट्राने पाहिली, पण त्यातून काहीच निष्पन्न झालेलं नाही असं प्राथमिक तरी आपल्याला दिसतंय. तर या उपसमितीच्या बैठकीतून काहीच निष्पन्न झालेलं नाही. सरकार खरंच गांभीर्याने घेतंय मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि मुंबईत आल्यानंतर तरी आरक्षणाचा मुद्दा निकाली लागेल असं वाटतंय?
शंभर टक्के मुंबईत आल्यानंतर निकालीच निघणार आहे, कारण इथे जोपर्यंत हातात काही देणार नाही तोपर्यंत मराठी माघारी फिरणार नाहीत हे लक्षात घ्या. कारण ज्यावेळी अठ्ठावन्न मोर्चे झाले त्यातला शेवटचा मोर्चा मुंबईमध्ये झाल्यानंतर मुंबईमधल्या मोर्चेकऱ्यांनी अशी भूमिका घेतली होती की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. पण त्यावेळी आम्हाला फसवलं गेलं, परंतु त्यावेळी एक नेता नव्हता. आज जरांगे पाटलांच्या निमित्तानं एक मराठा समाजाला नेता मिळालेला आहे आणि त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेवरती आम्हाला विश्वास आहे. समाजाला जोपर्यंत काही मिळणार नाही तोपर्यंत Jarange Patil माघार घेणार नाहीत हे आम्हाला खात्री आहे. त्यामुळे सरकारला याच्यावरती निर्णय घ्यावाच लागेल.
पुन्हा एकदा तीच भूमिका असणार आहे की जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. मात्र इतका मोठा मराठा समाज मुंबईत येतोय, ते सोबत सामान घेऊन येणार आहेत, मात्र महिना झाला, त्यापेक्षा जास्त काळ लागला आणि त्यांच्याजवळचं सामान संपलं, तर मुंबईतला मराठा समाज म्हणून तुमची काय भूमिका असेल?
आम्ही सुरुवातीलाच सांगितलं की मुंबईकर म्हणून आम्ही सर्व मराठ्यांच्या जबाबदाऱ्या पेलण्यासाठी सज्ज आहोत, तयार आहोत आणि त्याचंच नियोजन कसं असेल छोट्या छोट्या गोष्टींपासून जो अनुभव आम्ही दोन हजार सतराला घेतला तो अनुभव आम्हाला माहिती आहे आणि त्यावेळी ज्या काय कमतरता पडल्या होत्या, कमी भासल्या होती, ती इथून पुढच्या आंदोलनामध्ये भासणार नाही आणि त्या छोट्या छोट्या गोष्टींच्या संदर्भात चर्चा कशा होईल याची पूर्ण डिटेलमध्ये चर्चा उद्या होणार आहे.
धन्यवाद. तर मुंबईतला मराठा समाज जो आहे तो आता अंतरवाली सराटीसाठी रवाना होतोय आणि तिथे जाऊन उद्या चर्चा होणार आहे. Manoj Jarange Patil जो आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल आणि आझाद मैदानावरच हे उपोषण जे आहे ते व्हावं यासाठी मुंबईतला मराठा समाज आग्रही आहे. कॅमेरा पर्सन नागेश धोत्रे सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, मुंबई.